नमस्कार, माझं नाव आहे श्याम भुर्के. बँक ऑफ महाराष्ट्रमध्ये एकोणीसशे अडुसष्ट साली मी कामाला सुरुवात केली. तिथल्या आणि पुढच्या जीवनातल्या बऱ्याच आनंददायी घटना आपल्याला सांगाव्या म्हणून आनंदाचं ए टी एम ही एक व्याख्यानमाला सुरू केली. बँकेत एकोणीसशे अडुसष्टला लागल्यावर ट्रेनिंग आम्हाला पहिलं दिलं जायचं. त्यावेळचे मला प्रसंग आठवतात. शिकवायला होते चाफळकर, करमरकर सर. ही मंडळी अतिशय मन लावून आम्हाला शिकवत होते. ते सारखं सांगायचे की बँकिंग म्हणजे हे ग्राहक सेवा आहे, एवढं लक्षात घ्या. ग्राहक आले तरच आपलं बँकिंग होणार आहे. त्यामुळे मॉन्टेसरीच्या वर्गात असल्यासारखं काही वेळेला ते आमच्याकडनं पडवून घ्यायचे आणि म्हणायचे फ्रॉम this door, की आम्ही म्हणायचं from this door enters enters V I Ps, V I Ps, who are they, who are they, they are our customers, they are our customers, they are our customers. तीनदा असं ते कस्टमर हा महत्त्वाचा आहे म्हणून घ्यायचे. ते इतकं बिंबलेलं होतं की समोरच्याला काहीतरी करून अधिक चांगली सेवा कसं देईल हे मनात यायचं. आणि अर्धा दिवस ट्रेनिंग आणि अर्धा दिवस प्रत्येक ब्रांचला काम करायचं अशी त्यांनी सुरुवात केली. तर मला पहिली ब्रांच मिळाली ही पुण्यातली कर्वे रोड शाखा. आणि तो काळ असा होता अडुसष्टचा, म्हणजे न स्टॉपच्या इथं पुणं संपल्यासारखंच वाटायचं. त्यामुळं मधल्या वेळात आम्ही सहज पाय मोकळे करायला जायचं झालं तरी न स्टॉपपर्यंत त्या चर्चपर्यंत फिरून येऊया म्हणायचं. मग कळलं आम्हाला की जनावरं पूर्वी जाताना थांबायचं आणि त्यांना पाणी द्यायचं म्हणून तो नळ स्टॉप तिथं केलेला होता. अशा त्या ब्रांचमध्ये येणाऱ्या ग्राहकाला कसं अधिक अधिक खुश करता येईल. मग आलेला माणूस म्हणायचा, कोण होते आमचे जास्तीत जास्त ग्राहक? तर त्यावेळेचं ते गरवारे कॉलेज, म्हणजे आताचं एम ई एस कॉलेज.
त्यातले विद्यार्थी आणि विद्यार्थिनी, तरुण रक्त हे नेहमी बँकेत यायचं आणि त्यांची एकच इच्छा असायची की वडिलांनी आपल्याला महिन्याच्या खर्चाला पाठवलेलं पॉकेटमनी आणि अन्य खर्च याच्यासाठी पैसे आले का नाही, त्याला म्हणायचं मेल ट्रान्सफर, एम टी आली का नाही हे विचारायला यायचे. मी पाहिलं माझ्या आधीचा जो बसलेला होता तो एम टी आली की विचारलं की थांबा बघतो म्हणायचा, आणि मग म्हणायचं अरे ते रजिस्टर आणा, अरे कुठे आहे शिपाई, मग ते रजिस्टर आणलं की उघडून बघायचं आणि म्हणायचं अजून नाही आले. मी म्हटलं यांची खरंच ती तळमळ असते की आपला महिना पुढचा याच्यावर जाणार हे पैसे आले का. मी जर त्या जागी असेल तर मला कसं लगेच कळलं पाहिजे. मग मी काय केलं, दुसऱ्यांच्या डोळ्यांनी पाहायला शिकायचं हा तत्व आणलं. आणि टपाल आलं की मॅनेजरच्या केबिनमध्ये जायचं आणि त्याच्यात एम टी किती आल्यात बघायचं, आणि त्यात दोन तीन एम टी जर माझ्या विभागाचे असतील तर ते एका कागदावर लिहून ठेवायचं, यांचे इतके पैसे आले, आणि ते पुढं असं ठेवून द्यायचं. मग तो किंवा ती आली की विचारायची आमची एम टी आली का. मग मी एम टीला मेल ट्रान्सफरच्या ऐवजी नवीन नाव दिलं, फादर्स स्कॉलरशिप. स्कॉलरशिप म्हटलं की माणसाला बरं वाटतं, व वडिलांनी का दिलेले पैसे असू दे, फादर स्कॉलरशिप ना आलेत ना म्हणायचं. तिला इतकं आश्चर्य वाटायचं, हा काय ओरडत नाही ते रजिस्टर आणा कुठं आहे काय, आणि आलेच सांगतोय. तिला काय माहिती मी आधीच ते बघून इथं स्लिपवर लिहून ठेवलेलं आहे पुढं आलेत, हा. मग त्यांना बरं वाटायचं. इतक्या गमती आम्ही करत होतो की हे खुश राहायला पाहिजे. आमचा तिथला जो शिपाई होता हा अत्तर वापरायचा, सेंट, आणि त्याच्या कानात तो बोळा असायचा अत्तराचा, त्याच्याशिवाय छोटी अत्तराची बाटली त्याच्याकडं असायची. त्याला म्हणलं आपण आता एक गंमत करूया, तुझा तो एक अत्तराचा वेगळा बोळा भिजवून दे, तुझ्या कानातला राहू दे. आणि पुढे टोकन असायची त्यावेळेला, कोणी ग्राहकाने विड्रॉल स्लिप दिली की त्याला पहिलं टोकन द्यायचं आणि मग त्याचं टोकनचा पुकारा झाल्यावर कॅशियरकडनं त्याला पैसे मिळायचे. मी काय केलं, ह्या टोकनच्या मध्ये तो अत्तराचा बोळा ठेवला, सेंटेड टोकन. आणि ती आली आणि म्हणाली की माझे पैसे काढायचे आहेत, तर मग मी वरची टोकन बाजूला घ्यायचं आणि सेंट लावलेलं आहे ते टोकन तिला द्यायचं. इतका आनंद व्हायचा, अरे काय मजा आहे या बँकेत, सेंटेड टोकन मिळते असं. आणि सेंटेड टोकन हा तिथं आमच्या इथं विनोदच झाला की हे भुरकेने हे वेगळंच सुरू केलेलं आहे सेंटेड टोकनचं इथे. मग त्याच्यावर बँकेच्याच अंकामध्ये मी एक कविताच तयार करून छापली. ती कविता अशी होती, जी आता माझ्या एका पुस्तकामध्ये मी छापलेली आहे, तीच सांगतो.
त्या कवितेचं नाव आहे प्रेम आणि टोकन, या सेंटेड टोकनचं. बँकेत तिचं खातं होतं, मन तिच्यावर बसलं होतं. बँकेत तिचं खातं होतं, मन तिच्यावर बसलं होतं. सोनालीसारखे पदन्यास, करिश्माचा आभास, काजोलसारखं दिसणं आणि माधुरीसारखं हसणं. बँकेत ती यायची, बँकेत ती यायची, मनाची उलाढाल व्हायची. बँकेत ती यायची, मनाची उलाढाल व्हायची. आज झाली जमा तिची एम टी. एम टी म्हणजे मेल ट्रान्सफर, फादर स्कॉलरशिप जमा झालेली आहे. आज झाली जमा तिची एम टी. पिताजींची शिष्यवृत्तीच जणू ती. आता पैसे ती काढणार आहे, आता ती पैसे काढणार आहे. जवळीक माझी वाढणार आहे. इतरांना नको हे कळायला. मन लागलं योजना आखायला, मन लागलं योजना आखायला. पुढ्यात पंचवीस टोकन्स दिसली आणि एकदम एक कल्पना सुचली. पुढ्यात पंचवीस टोकन दिसली आणि एकदम एक कल्पना सुचली. एका टोकनला लावला अत्तराचा फाया, एका टोकनला लावला अत्तराचा फाया. लागलो तिची मी वाट पाहाया, लागलो तिची मी वाट पाहाया. रेणुका हास्यानं तिचं स्वागत करीन, रेणुका हास्यानं तिचं स्वागत करीन. विड्रॉल स्लिप मीच भरून देईन. Bank with personal touch, withdrawal slip मीच भरून देईन. सहीसाठी पेनही माझंच देईन. हे घ्या पेन. सहीसाठी पेनही माझंच देईन. सुवासिक टोकन ते ऑफर करीन, सुवासिक टोकन ते ऑफर करीन. जिव्हाळ्याच्या बँकेतला हा जिव्हाळा पिकवील आता प्रेमाचा मळा. अशा सुख स्वप्नात दंग असताना पेन्शनरनं विचारलं, पेन्शन आली का? डोळ्यापुढं किती चांगलं आधी दृश्य केलं होतं आणि पेन्शनर येऊन म्हटलं, पेन्शन आली का? मलाच विचारतोय कळल्यावर दुसरीकडेच मी पाहायला लागलो. पुढ्यातून जेव्हा हलेच ना, त्याला म्हटलं नोटीस पाहा ना, त्यावर बघा. इतक्यात एक वाजताचा चहा आला, इतक्याच एक वाजताचा चहा आला. साथीदारांचा कोपऱ्यात गलका झाला. साऱ्यांच्या चालल्या गप्पा गोष्टी, माझ्या मनात मात्र ती होती, माझ्या मनात मात्र ती होती. चहानंतर काउंटरवर आलो, पाहतो तो, चहानंतर काउंटरवर पाहतो तो स्लिप तिची पडली होती. कॅशियरच्या मनात माझ्यासारखं तसंच आलं होतं, कॅशियरच्या मनात तसंच होतं आणि पेमेंट तिचं झालं होतं, आणि पेमेंट तिचं झालं होतं. टोकन ते तसंच राहिलं. महिनाभर वाट पाहणं नशिबी आलं. ही कविता बँकेत आणि अनेक बँकामध्ये खूप गाजली त्यावेळेला, पण मजा आहे ही सगळी. त्याच्यात कुठलाही वात्रटपणा, फाजीलपणा हा नव्हता. पण ते दिवस असे आनंदाचे. समोरच्याला काय हवं हे त्यातल्या त्यात बघायचं आणि हे करायचं, हे आमचं जास्त करून असं तत्त्व होतं ते.
आणि या याच्यातच मला अनेक जण की खरंच म्हणजे मी पेन्शनरचा याच्यात असा गमतीने उपयोग केला, पण पेन्शनरना सुद्धा आम्ही सेवा चांगली देत असू. त्यांना बसायला मिळालं आहे ना, त्यांना पाणी मिळालं आहे ना, हे पाहिजे. म्हणजे एका इंडक्शन प्रोग्रॅमने आमच्यावर इतकं बिंबवलं होतं की आपल्याला ग्राहक सेवा ही महत्त्वाची आहे. From this end door enters V I Ps, they are our customers, they are our customers, they are our customers. असं आपलं आणि वेगवेगळ्या ठिकाणी सेवा देत असतो. तर ती सेवा देताना समोरच्याला या बसा म्हणणं आणि त्याच्याकडे स्मितहास्यानं पाहणं, मी तुमच्यासाठी बसलो आहे असं दाखवणं, हे केलं तर फार मोठी समाजसेवा होईल. आणि अशा गोष्टी तुम्हाला या आवडतील अशा मी सादर करतो आहे. तुम्ही ही गोष्ट जास्तीत जास्त पुढे शेअर करत राहा अशी आपल्याला विनंती करतो आणि थांबतो. नमस्कार.